अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतील रासायनिक कंपन्यांकडून अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या कंपनीतून रासायनिक सांडपाणी थेट चिखलोली धरणात सोडलं जात असून हेच पाणी अंबरनाथकर पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे अंबरनाथकरांचे बळी गेल्यानंतरच झोपेचं सोंग घेतलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येणार का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. अंबरनाथच्या जांभिवलीवरचा ठाकूरपाडा गावच्या मागच्या बाजूला चिखलोली धरणाचं उगमस्थान आहे. याच ठिकाणी असलेल्या एका रासायनिक कंपनीने कंपनीच्या मागच्या बाजूने ओढा तयार करत त्यातून कंपनीतील रासायनिक सांडपाणी थेट चिखली धरणात सोडणं सुरू केलं आहे. या रासायनिक सांडपाण्यामुळे शनिवारी चिखलोली धरणपात्रातील अनेक मासे मृत्युमुखी पडल्याने ग्रामस्थांनी शोध घेतला असता धरणात रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ज्या कंपनीतून हे रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे त्या कंपनीवर यापूर्वी देखील एकदा कारवाई करून ती बंद करण्यात आली होती, अशी माहिती स्थानिकांनी दिली.
आमचं जे पिण्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये हा केमिकलचं पाणी सोडतात आणि त्याच्याने मासे मरतात, कोणी पाणी पितेल, काय होईल कोणाला काय सांगता येत नाही. आणि हे प्रकार काहीतरी आता महिनाभर झालेला आहे की असं लगातार पाणी चालू आहे. असं वाटतंय की खोदलंय आणि असं पाणी सोडलंय की कारण दुसरीकडून पण पाणी जाऊ शकतं, पण इकडनंच पाणी जातंय. ही D G camp colour company आहे, त्याच्यामधनं पाणी येऊ शकतं. असं आम्ही अगोदर तक्रार केली होती, त्याच्या झाले एक वर्ष, पण तेव्हा बंद केलेलं, पण आता पुन्हा चालू केलं. जेव्हा पाणी सोडलं तेव्हा मासे मरत होते, पाण्यात पाऊल टाकलं तर पाणी असं पायाला चावत होतं, असे बाहेर पण मासे पळत होते. पाण्याला एवढा वास आहे आणि एवढा फेस आहे की पाणी मिक्स होते खाली, तर ते मिक्स होऊन ते पाणी असं अलग दिसतंय आणि मासे ह्या साईडला मरतात, बाकीचे ह्या पाणी तिकडं चांगलं पाणी आहे. हेच पाणी अंबरनाथकरांना पिण्यासाठी पाणी वापरतात. आमची हीच मागणी आहे की हे पाणी असं बंद करावं की जे नाळा एम I D सीमध्ये ते तिकडे सोडावं, इकडे बंधाऱ्यामध्ये नाही सोडावं.
यानंतर आता पुन्हा एकदा या कंपनीचा नवा कारनामा समोर आला असून झोपेचं सोंग घेतलेलं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आता या कंपनीवर कधी कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याचा प्रत्यक्ष घटनास्थळावरून आढावा घेतला आहे एबी फास्ट न्यूजचे संपादक निनाद करमरकर यांनी.
अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतील रासायनिक कंपन्या अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळत असल्याचे आरोप आजवर अनेकदा झाले. मात्र आज एबी फास्ट न्यूज अशा एका ठिकाणी येऊन पोचलेला आहे ज्या ठिकाणाहून एक प्रदूषणकारी कंपनी थेट अंबरनाथकरांना जे पाणी पिण्यासाठी वापरलं जातं त्याच पाण्यामध्ये कंपनीचं रासायनिक सांडपाणी सोडतंय. मी सध्या आहे अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतल्या जांभिवली वरचा ठाकूरपाडा या गावाच्या मागच्या बाजूला आणि माझ्या या बाजूला आपण हे जे पाणी पाहताय, हे जे पात्र पाहताय हे आहे चिखलोली डॅमचं उगमस्थान. चिखलोली धरण, ज्या धरणातून अंबरनाथ शहराच्या बऱ्याचशा भागाला पाणी पुरवठा केला जातो, जे पाणी पिण्यासाठी वापरलं जातं, त्या धरणाचं जे उगमस्थान आहे ते जांभिवली वरचा पाडा या गावाच्या मागच्या बाजूच्या डोंगरामध्ये आहे आणि तिथून जे पाणी वाहत वाहत या चिखलोली डॅमच्या कॅचमेंट एरियामध्ये जातं, त्यापूर्वीच एक हा ओढा जो आहे तो या चिखलोली धरणाच्या उगमस्थानातून येणाऱ्या पाण्याला येऊन मिळतो. हे पाणी जे आहे ते समोर आपण त्या ठिकाणी एक कंपनी पाहू शकता, ही रासायनिक कंपनी आहे. या रासायनिक कंपनीच्या मागच्या बाजूने त्यांचं जे रासायनिक सांडपाणी आहे, जे एफ्लुएंट वॉटर आहे, ते बाहेर सोडण्यासाठी त्या ठिकाणी एक ओढा तयार करण्यात आलेला आहे. आणि हा ओढा आपण कशा पद्धतीनं जमीन खोदून या ठिकाणी तयार केल्याचं पाहू शकतोय. हा नैसर्गिक ओढा नाहीये, हा तयार केलेला ओढा आहे. कशा पद्धतीनं व्यवस्थित जमीन कापून या ठिकाणी पाण्यापर्यंत हे जे एफ्लुएंट वॉटर आहे ते नेलं जात आहे आपण पाहू शकतोय. आणि हे रासायनिक सांडपाणी आहे सिद्ध करणारी आणखी एक गोष्ट म्हणजे इथे हा जो दगड आपण पाहू शकताय, हा दगड सुद्धा अक्षरशः लाल पडलेला आहे. पाण्याला मोठ्या प्रमाणात फेस आहे. मी आता सध्या इथे उभा असताना या पाण्याचा एक रासायनिक दर्प जो आहे तो मला येतोय आणि त्यामुळे हे जे पाणी आहे ते कुठलंही साधं पाणी नाही आहे किंवा नैसर्गिक ओढा नाही आहे, तर कंपनीच्या मागच्या बाजूने जे एफ्लुएंट वॉटर सोडलं जातं, जे रासायनिक सांडपाणी सोडलं जातं, तेच हे रासायनिक सांडपाणी आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. थोडं आपण जर पुढे गेलो त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकतोय की कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात फेस या पाण्याला आलेला आहे. इथे आपण पाहतोय संपूर्ण जे खालचे दगड आहेत ते सुद्धा लाल झालेले आहेत आणि मोठा फेस, मोठा रासायनिक दर्प या पाण्याला आहे. हेच पाणी पुढे जाऊन अंबरनाथच्या चिखलोली धरणामध्ये मिक्स होत आहे आणि तेच पाणी पुन्हा अंबरनाथकरांना पिण्यासाठी दिलं जात आहे. त्यामुळे अंबरनाथकरांच्या जीवाशी आनंदनगर एम I D सीतल्या रासायनिक कंपन्या खेळतायत. अंबरनाथकरांचा जीव घेतल्यानंतरच या कंपन्यांवर कारवाई होणार का? या सगळ्याकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, सी पी सी बी यांचं कधी लक्ष जाणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता कोण विचारणार? अंबरनाथ एम I D सीमध्ये जी संघटना आहे ती तरी या कंपन्यांची तक्रार करेल का? हे सगळे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. Ninad Karmarkar, A B fast news, Ambernath.